नमस्कार मित्रांनो, मी साक्षी गोळे तुमचं मनापासून स्वागत करते आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. रोजच्या धावपळीच्या कामातून थोडासा ब्रेक घेण्यासाठी आज आम्ही एक खूपच सुंदर आणि शांत अशा हॉटेलमध्ये आलो आहोत. हॉटेलमध्ये पोचण्याचा प्रवासच इतका खास होता की काय सांगू. पार्किंगपासून आम्हाला एक मस्तशी गाडी मिळाली. त्या गाडीत बसून आम्ही हॉटेलकडे निघालो. चारी बाजूला हिरवळ, थंडगार वारं, पक्ष्यांचा किलबिलाट आणि नजरेस पडेल तिथे फक्त निसर्गाचं सौंदर्य. तो प्रवास खरंच खूपच रिलॅक्सिंग होता. मी, सचिन आणि आमचा मुलगा तिघांनाही हा अनुभव खूप आवडला. मन अगदी ताजंतवाणं झावे. अशा ठिकाणी आल्यावर वाटतं थोडा वेळ सगळे विसरून फक्त निसर्गात रमावं. पुढे या व्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला हॉटेल, रूम, आजूबाजूचा निसर्ग आणि आमचा फुल एक्सपिरियन्स दाखवणार आहोत. तर मित्रांनो, व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आपली ही सुंदर सफर सुरू करूया.
चला तर मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया हॉटेल रूमपासून. रूममध्ये शिरताच एक खूपच नीट आणि पीसफुल वाईब जाणवते. सगळ्यात आधी दिसतं ते इथे असलेलं छोटंसं पण पूर्ण हायटेक किचन. या किचनमध्ये सगळ्या बेसिक आणि मॉडर्न सुविधा अवेलेबल आहेत. मायक्रोवेव्ह, किचन सेटअप, म्हणजे अगदी लहान वेळेसाठी का होईना स्वतःसाठी काहीतरी झटपट बनवायला परफेक्ट. किचनच्या अगदी जवळच जेवणाचा टेबल आहे, खूप कम्फर्टेबल आणि नीट लाइटिंग असलेला. हॉललाच अटॅच्ड असलेली ही गॅलरी. इथून दिसणारा निसर्ग तर शब्दात सांगणं कठीणच. हिरवीगार झाडं, मोकळी हवा, शांत वातावरण. सकाळी चहा किंवा संध्याकाळी बसून गप्पा मारायला परफेक्ट जागा आहे ही. हॉलच्या पुढे आहे बेडरूम. एकदम मस्त, आरामदायक आणि शांत. झोप घ्यायला अगदी परफेक्ट. वारं, शांतता आणि कम्फर्ट सगळंच बॅलन्स्ड आहे. नंतर आम्ही तिघंही, मी, सचिन आणि आमचा मुलगा, थोडा बाहेर फेरफटका मारायला निघालो. हॉटेलच्या आजूबाजूला फिरत असताना चारही बाजूंनी दिसणारा मोकळा निसर्ग मनाला खूपच शांत करतोय. थंडगार वारं आणि निसर्गाचे ते नैसर्गिक रंग खरंच खूप फ्रेश वाटत होतं.
रात्री संध्याकाळी अजून एक खास अनुभव मिळाला. इथे मस्त शेकोटी म्हणजेच बॉनफायर लावलेली होती. थंडगार वातावरणात शेकोटीची ऊब आणि आजूबाजूला पसरलेली शांतता.
खरंच खूपच सुंदर फिलिंग होती. हॉटेलमध्ये रिलॅक्स करायला खूपच मस्त जागा होती. मी आणि सचिन निवांत बसून मस्त गप्पा मारत होतो. कुठलीही घाई नाही, कुठलाही ताण नाही, फक्त तो क्षण आणि तो शांत वेळ. यानंतर जेवणाची वेळ आली आणि खरंच सांगायचं तर इथली जेवणाची व्यवस्था खूपच मस्त होती. सगळं नीट, स्वच्छ आणि व्यवस्थित मांडलेलं. जेवण चविष्ट, ताजं. जेवणानंतरही आम्ही सगळे हॉटेलमध्येच थोडं फिरत होतो, फोटो काढत होतो आणि त्या शांत सुंदर संध्याकाळचा मनसोक्त दुसऱ्या दिवशी सकाळी निसर्गाच्या सानिध्यात छान फ्रेश वाटत होतं. पक्ष्यांचा किलबिलाट आणि थंडगार सकाळची हवा. दिवसाची सुरुवातच खूप छान झाली. मी जवळच असलेल्या केळ्याच्या बागेला भेट द्यायला गेले. खरंच सांगायचं तर ही बाग खूपच सुंदर आणि मनाला आनंद देणारी होती.
हॉटेलमध्येच इंडोर स्पोर्ट्स गेम्स पण होते. ते पाहून आमचा मुलगा तर खूपच खुश झाला. नवे गेम्स, मोकळी जागा आणि सुरक्षित वातावरण. थोडा वेळ खेळून झाल्यावर आम्ही सगळे जेवणासाठी बसलो आणि खरंच सांगायचं तर जेवण खूपच मस्त होतं. सगळं ताजं, चविष्ट आणि नीट बनवलेलं. जेवणानंतर आम्ही हॉटेलमध्येच थोडा वेळ फेरी मारायला निघालो, तेव्हा पुन्हा एकदा तुंग किल्ल्याचा सुंदर व्ह्यू दिसला. प्रत्येक वेळी तो नजारा पाहताना नवीनच वाटत होता. संपूर्ण हॉटेल परिसर खूपच स्वच्छ, शांत आणि सुंदर होता. प्रत्येक कोपऱ्यात निसर्ग आणि आराम यांचा सुंदर मेळ दिसत होता. तर मित्रांनो, अशीच ही आमची सुंदर आणि आठवणींनी भरलेली ट्रिप इथे संपते. अशा ठिकाणी आल्यावर खरंच वाटतं की थोडा वेळ तरी रोजच्या धावपळीतून दूर जावं. जर तुम्हालाही आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि हॅपी ट्रॅव्हलिंग. धन्यवाद मित्रांनो.